jugaad jugaad jugaad. तर शेतकरी मित्रांनो, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तर आपण बघू शकता एक आंब्याचं झाड आहे आणि एक जांबाचं झाड आहे. बघू शकता याचे बूड एका जागीच आहे. बघू शकता आपण एका जागीच बूड आहे याचे. तर आंब्याला फुलू फुलोरा पण आलेला आहे आपल्या, बघू शकता आपण. हे बघा फुल फुलोरा आलेला आहे आंब्याला आपल्या. हे बघा फुलोरा आलेला आहे. तर या तर जांबाचं पण झाड आहे. तर या दोन्हीपैकी कोणतं झाड आपल्याला कापावं लागेल ते कमेंटमध्ये सांगा. आणि बघू शकता आपण इथे चिमणीचा खोपा पण आहे. बघू शकता आपण चिमणीने घरटं बनवलेलं आहे, बघू शकता आपण. तर कोणतं ह्याच्यातलं जांब आपण कापू शकतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कसा वाटला तुम्हाला आमचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ आमच्या चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळतील. जय हिंद.